41-42 टेम्परेचर आहे, उन्हात बसलोय. आणि तुमच्यासारखे अधिकारी आज मला इथं उघड्यावर बसायची पाळी आली. यांना जर पाणी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला टाहोफोड पुढचं आंदोलन करावं लागेल.
पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी मूक आंदोलन. कडेगाव शहर भागात टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी मिळावे यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने टेंभू ऑफिस कडेपूर समोर गांधीगिरी मार्गाने भर उन्हात आंदोलन करण्यात आले. निवेदन देऊन आंदोलनाची माहिती असतानाही यावेळी कोणताही टेंभू योजनेचे अधिकारी आंदोलन सुरू होऊन 1.5 तास झाला तरीही उपस्थित नव्हते. भर उन्हात 41 डिग्री तापमान असताना मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी ब्लड प्रेशर त्रास व ऑपरेशन झालेले काही शेतकरी उपस्थित होते. त्यांना त्रास होऊन भोवळ येऊ लागल्याने सरकारी दवाखान्यातील डॉक्टर व अँब्युलन्स बोलवून तपासणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh व सदस्य यांनी टेंभू अभियंता चर्चेला आल्यानंतर कडेगाव शहरातील दुष्काळी दयनीय अवस्था सोडवण्याबाबत प्रश्नांचा भडीमार केला. सुरली व कामती आवर्तन वेगवेगळ्या पाण्याची मोटर बसवून वेगवेगळे आवर्तन करावे व कडेगाव शहरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवावा ही मागणी टेंभू अधिकारी यांनी मान्य केली. तसेच कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी भरपूर सोडले जाईल. कडेगाव ओढा, कॅनॉल, चांद तलावात, गायकवाड तलावात पाणी सोडण्यात येणार आहे असे आश्वासन टेंभू सहाय्यक अभियंता यांच्याकडून मिळाल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, संतोष डांगे, विशाल जाधव, शशिकांत रासकर, बजरंग अडसूळ, रघुनाथ गायकवाड, संजय तडसरे, शर्मिला मोरे शिंदे, नामदेव रासकर, सोमनाथ पवार, प्रवीण करडे, आसिफ इनामदार, सुपनेकर दाजी, सतीश गरुड व पाणी संघर्ष समिती सदस्य उपस्थित होते.
आणि तुमच्यासारखे अधिकारी आज मला इथं उघड्यावर बसायची पाळी आली. तुम्हाला 19 तारखेला पत्र दिले, 19/4ला. तुम्ही आज इथं अधिकारी एकही हजर परत म्हणाल पिण्याच्या पाण्यासाठी तर पशु पक्षी प्राणी, आमचा चांदसूर्य तलाव आहे, शिंदेचे तलाव आहेत, परत तिकडचे पाठीमागचे तलाव आहे, कडेगाव गायकवाड तलाव आहे. यांना जर पाणी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला टाहोफोड पुढचं आंदोलन करावं लागेल. कारण ते आंदोलन करताना तुमची हुकुमशाही बाहेर काढावी लागेल. बेधुंदपणा चाललाय, मनमानीशाही चालू आहे, ठराविकांना धोधो पाणी आहे आणि काही लोकांना आंदोलन करायला असल्या टेम्परेचरमध्ये का आम्हाला डोकं फिरले, आमचे माथे फिरलेत. आज तुम्ही आम्हाला इथं उघड्यावर बसायला लावलं. सकाळी 10 वाजल्या, 9:30 वाजल्यापासून तुम्ही 1 वाजेपर्यंत ऑफिसला नाही. तुम्हाला 11 दिवसापूर्वी पत्र देऊन ही काय शिस्त आहे का बेशिस्त आहे? ही हुकुमशाही आहे का मनमानीशाही आहे का लोकशाही आहे?
मी आज मला सांगा, काही कारखान्याला पाणी वापरता एक पैसा नाही, पाणीपट्टी वसूल केली जाते शेतकऱ्याची, एक रुपया भरत नाही. अरे काय बेधुंद कारभार चालू आहे? लोकशाही आहे का तुमची हुकुमशाही आहे? तुम्ही ठराविक शेतकऱ्यांना पैसे घेताय, ठराविक कारखान्यांना पैसे घेताय, बाकीच्या कारखान्यांना पैसे का घेत नाही? बाकीच्या शेतकऱ्यांना पैसे घेत नाही? नसल तुम्हाला पुराव्यासहित देतो. मग तुम्ही नुसतं थोतालपणे प्रशासन उत्तर देणार, बेजबाबदार वागणार. आज आता हे पोलीस खात्यातले कर्मचारी आहेत.
मी बोलू आता?
हा, बोला.
<clears throat> तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या लेखी द्या.
दिनांक 19/4/2024 रोजी टेंभूच्या ऑफिसला निवेदन दिलं. त्यावेळी टेंभूचे अधिकारी 5 वाजता निघून गेले होते आणि आज 30/4/2024 रोजी मूक आंदोलनाला आलो असता टेंभूचा एकही अधिकारी इथं उपस्थित नाही. आम्हाला उन्हात तानात आंदोलन करावं लागलं 42 टेम्परेचर असताना, आणि त्यामध्ये अधिकारी नसल्यामुळे आम्हाला कपडे काढायची वेळ अधिकाऱ्यांनी आणली. तर आमची एवढीच मागणी आहे की कडेगाव तलावामध्ये पाणी भरपूर सोडा, कडेगाव सुर्ली कामती वेगळा करा आणि कडेगावकरांना आणि भागातल्या कुठल्याही माणसांना पाणी कमी पडू नये याची दक्षता घेऊन कडेगाव साठी सतत वाहणारा झरा पाण्याचा मिळावा एवढीच आमची आग्रहाची मागणी आहे.
कडेगाव शहर हे तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे आणि या तालुक्यातूनच टेंभू योजना वाहते. यातील बऱ्याच गावांना पाणी मिळतं, परंतु कडेगाव शहर व आसपासचा भाग, या भागात आणि कडेगाव शहरात टेंभूचं पाणी वेळेवर मिळत नाही. टेंभूच्या अधिकाऱ्यांचं याच्याकडं दुर्लक्ष आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. सुर्ली आणि कामती हे वेगळं आवर्तन न केल्यामुळं किंवा बंदिस्त पाईपलाईनची सोय कडेगाव तलावात न केल्यामुळं कडेगावच्या सर्व विहिरी आणि बोरिंग ह्या आटलेल्या आहेत आणि या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही प्रशासनास पत्र दिलं होतं आणि ह्या पत्राचं कोणत्याही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली नाही म्हणून आणि कडेगाव शहराला पाणी मिळावं यासाठी आम्ही आज मूक आंदोलन केलेलं आहे.